खरं तर उरण तालुक्यामध्ये काँग्रेस ही पहिल्यापासून आहे आणि हा बोपडवली जिल्हा परिषद मतदारसंघ आणि चिरनेर मतदारसंघ जुना हे आमचे सतत पारंपरिक बालेकिल्ले आहेत आणि इथे आम्ही सातत्याने जिल्हा परिषदेच्या सीट जिंकत असतो. मी स्वतः इथला जिल्हा परिषद सदस्य होऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे ह्या मतदारसंघावर आमचा अनोखी पकड आहे, कारण ह्या मतदारसंघातले जे युथ असतील किंवा महिला कार्यकर्ते असतील, अ, अ, ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, हे अगदी ताकदीचे कार्यकर्ते आहेत आणि यांना खऱ्या अर्थाने आपण बोलतो की काँग्रेसची परंपरा किंवा काँग्रेस पक्ष काय हे माहिती आहे. त्याच्यामुळे हे लोक काँग्रेस पक्ष सोडून कुठे जात नाही. एकदा आवाज दिला की त्याच्या अंगात भिरतं आणि काँग्रेस काय आहे ते दाखवून देतात. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचं हेच अजेंडा आहे की महाविकास आघाडीच्या मार्फत आमचे नेते महेंद्र शेठ घरत साहेब यांनाही सीट मिळावी आणि आमचं ठाम म्हणणं आहे की कमळ बी जे पीला जर कोणाला हरवता येणार असेल तर त्याच्यासाठी काँग्रेसचा हाच जनतेसमोर पर्याय आहे आणि काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर जी निवडणूक झाली तर आम्ही शंभर टक्के उरण विधानसभा जिंकून दाखवू. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे, गाव तिथे काँग्रेस ऑलरेडी आहे, पण आम्ही जी घरात बसलेली काँग्रेस आहे ती कशी प्रवाहामध्ये येईल त्यासाठी हा आमचे कार्यक्रम चालू आम्ही केलेला आहे.